खूपच मोठा आणि खरंच ह्यात आमचं काहीच नाही आहे. आम्ही वनराज आंदेकरला मारलेलंच नाही आहे. आयुषच्या पप्पांनी, गणेश कोमकरांनी त्याच्या डेड बॉडीवर हात ठेवून स्वतः शपथ घेतली की माझं यात काही नाही आहे, मला उगीच लटकवलं तरी मी 1 वर्ष शिक्षा भोगतोय, तरी आता मुलाचं पण असं. खरंच आम्हाला न्याय द्या आणि आमच्या मागे कोणी नाही आहे म्हणून आमचा फायदा घेतला जातोय असं मला वाटतं. पोलीस पण यात लक्ष देत नाही आहेत. आता आम्ही CP ऑफिसला गेलतो तर CP office पण, CP sir पण रजेवर आहेत असं म्हणतात. म्हणजे कोणी आम्हाला भेटतच नाही आहे. आणि अजूनसुद्धा Sonali Andekar, कृष्णा, शिवराज, शिवम, अभिषेक सगळे फरार आहेत. त्यामुळे आम्हाला अजूनच जीवाला धोका आहे. आम्ही फक्त घरात एवढेच जण आहेत. आज आमच्या बिल्डिंग खाली येऊ शकतात तर आमच्या घरापर्यंत का नाही येणार? प्लीज अजित दादा, देवेंद्र फडणवीस, परत रुपाली ठोंबरे, आम्ही काहीच केलं नाहीये. वनराज भाऊचा मर्डर झाला तेव्हा तुम्ही कसे सगळे उभे राहिल्या की आम्हीच केलंय म्हणून, मग आता आमच्या मागे का कोण नाही? आम्हाला न्याय द्या.